तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे हरभरा बाजारभाव तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला सर्वात जास्त दर मिळत आहेत जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हिंगणघाट बाजार समिती 11,577 क्विंटलची आवक प्रत लोकल, किमान दर 5,000, सर्वसाधारण 5,442 तर कमाल 5,445 रुपये प्रति क्विंटल. अमळनेर बाजार समिती प्रत काबुली 5,000 क्विंटलची आवक, किमान दर 6,100, सर्वसाधारण 6,550 तर कमाल 6,550. त्यानंतर चांदूर बाजार समिती 2,109 क्विंटलची आवक प्रत लोकल, किमान दर 5,000, सर्वसाधारण 5,200 तर कमाल 5,435 रुपये प्रति क्विंटल. चोपडा बाजार समिती प्रत चाफा 400 क्विंटलची आवक, किमान दर 5,000, सर्वसाधारण 5,525 तर कमाल 5,800 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती प्रत नंबर 1 1,277 क्विंटलची आवक, किमान दर 5,120, सर्वसाधारण 5,350 तर कमाल 5,400 रुपये प्रति क्विंटल. दुधनी बाजार समिती प्रत लोकल 417 क्विंटलची आवक, किमान दर 5,000, सर्वसाधारण 5,550 तर कमाल 5,640 रुपये प्रति क्विंटल. मलकापूर बाजार समिती प्रत चाफा 1,650 क्विंटलची आवक, किमान दर 4,800, सर्वसाधारण 5,100 तर कमाल 5,300 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती प्रत काबुली 148 क्विंटलची आवक, किमान दर 7,700, सर्वसाधारण 7,900 तर कमाल 8,435 रुपये प्रति क्विंटल. शेवटची बाजार समिती जळगाव प्रत बोल्ड 140 क्विंटलची आवक, किमान दर 8,000, सर्वसाधारण 9,000 तर कमाल 9,100 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा आजचे हरभरा बाजारभाव, रोजचे ताजे हरभरा बाजारभाव व शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आताच आपल्या आवडत्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.